अमेरिकेत पहिल्यांदाच टी ट्वेंटी वर्ल्ड कप आयोजित करण्यात आलाय. या वर्ल्ड कपबद्दल प्रचंड उत्साह आहे आणि उत्सुकता आहे. पहिल्यांदा अमेरिकेत क्रिकेटला इतकं महत्त्व मिळत आहे. खास करून भारत विरुद्ध पाकिस्तान सामन्यामुळं उत्साह शिगेला पोहोचलाय. वर्ल्ड कप फायनल इतकंच या मॅचचं महत्त्व आहे. भारत पाकिस्तान सामना म्हटला की प्रसिद्धी आपोआपच मिळते. काही अशा शक्तीसुद्धा आहेत ज्यांना खेळ बिघडवायचा आहे. न्यूयॉर्कमध्ये होणाऱ्या या मॅचवर I S I S K Khorasan या दहशतवादी संघटनेची नापाक नजर आहे. हल्ल्याची शक्यता लक्षात घेऊन न्यूयॉर्क पोलिसांनी सुरक्षा बंदोबस्तात वाढ केली आहे. टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीस सामन्याचं अमेरिकेत तीन व्हेन्यूवर आयोजन होणार आहे. न्यूयॉर्कमध्ये पहिल्यांदा क्रिकेट सामना आयोजित केला जातोय. त्यासाठी न्यूयॉर्कच्या नासो काउंटीमध्ये आयझनहावर पार्कमध्ये तात्पुरतं स्टेडियम बनवण्यात आलंय. जवळपास तीस हजार प्रेक्षक क्षमता असलेल्या या स्टेडियममध्ये टीम india प्रॅक्टिस मॅचसह चार सामने खेळणार आहे. यात भारत पाकिस्तान मॅच आहे. या मॅचला स्टेडियम खच्चून भरलेला असेल. भारत पाकिस्तान सामन्यासाठी I S I S केनं धमकी दिली आहे. त्यांनी धमकीचा व्हिडिओ जारी केला आहे. त्यांनी आपल्या हल्लेखोरांना भारत पाकिस्तान सामना सुरू असताना लोन वुल्फ अटॅक करण्याचा आदेश दिलाय. त्यानंतर नासो काउंटी प्रशासन अधिक सतर्क झालंय. अशा इव्हेंटसाठी इतका मोठा क्राऊड असताना अशा धोक्याला गांभीर्याने घेतलं पाहिजे, असं काउंटीचे पोलीस आयुक्त पॅट्रिक रायडर यांनी सांगितलंय. कमिशनरांनी सांगितलंय की सुरुवातीला ही धमकी जगभरातील वेगवेगळ्या इव्हेंटसाठी होती, पण आता त्यांचं लक्ष भारत पाकिस्तान सामन्यावर केंद्रित झालंय. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.